श्री ज्ञानदेव तुकाराम.
लक्षात घ्या, ज्ञानेश्वरी पारायणाचा आणि बेड्याचा काही अर्थार्थी संबंध नाही. फोन केला म्हणून बेड्या म्हणजे हे जे घडतं, महाराज म्हणतात भोगतून घडे संचिता वाचून. काही लोक म्हणू लागले, महाराज तुम्ही सांगता भोगतन घडे संचिता वाचून, भोगतन घडे संचित, मग आम्ही काय करावं? अभंगाचं पहिलं चरण.
आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर.
आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर.
देवावरी भार घालोनिया,
देवावरी भार घालोनिया,
देवावरी भार घालोनिया, देवावरी भार घालोनिया,
देवावरी भार, देवावरी भार
घालोनिया,
देवावरी भार घालोनिया, देवावरी भार घालोनिया.
देवावरी भार
मग तू कृपा सिंधू निवारिता करे, मग तू कृपा सिंधू निवारिता करे, मग तू कृपा सिंधू निवारिता करे,
मग तू कृपा सिंधू निवारी सागरे,
मग कृपा सिंधू निवारे सागरे, मग कृपा सिंधू
निवारी सागरे, मग तू कृपा सिंधू
निवारे सागरे, मग कृपा सिंधू निवारे सागरे.
आलिया भोगाशी असावे. तुकाराम महाराज म्हणू लागले, तुम्ही काहीच करू नका. जो प्रसंग तुम्हाला प्राप्त झाला, वेळ तुम्हाला प्राप्त झाली, जो भोग प्राप्त झाला त्याला काय जा, सामोरं जा. सामोरं जा म्हणजे काय? तोंड द्या, घाबरू नका. आला लक्षात? कारण जो घाबरला तो संपला. रस्ता क्रमण करत असताना कठीण प्रसंग येतात, म्हणून कठीण प्रसंगाला घाबरायचं नसतं, त्याच्यावर वाट क्रमण करायची असते. विठाला विठाला.
विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला.
आलिया भोगाची असावे सादर, देवावरी भार घालून या. तुम्हाला वाईट वाटेल, तुमची नाराजी होईल, तुम्हाला दुःख प्राप्त होईल, पण काही काळजी करू नका, ते आपल्या हातात नाही. आला लक्षात? प्रारब्धाचे भोग हे प्रत्येकाला भोगावे लागणार आहे. ते इच्छा सुखदुःख आपल्या हातामध्ये नाही, लक्षात घ्या. आणि ते प्रारब्ध जे आपल्या मनाच्या विरुद्ध होते त्याला प्रारब्ध म्हणतात, संचित म्हणतात. लक्षात घ्या. प्रत्येकालाच वाटतं मला गाडी असावी, घोडी असावी, बंगला असावा. आला लक्षात? पाहा तुम्ही असे कीर्तनकार पाहिले, टाळकरी गायक वादक बघितले की एखाद्या बाईला सुद्धा असं वाटतं की माझा मुलगा कीर्तनकार व्हावा, भागवतकार व्हावा. आला लक्षात? असे वाजवणारे पाहिले आमच्या निवृत्ती होऊ सारखे वाजवणारा व्हावा असं वाटतं. गाणारे पाहिल्यानंतर असं वाटते गाण्याचा व्हावा गाणारा, पण तो कीर्तनकार होत नाही, वाजवणारा होत नाही, गाणारा होत नाही, तो पिणारा होतो. आला लक्षात? मातीचा संकल्प व्हावा राजबिंडा, पण कपाळीचा धोंडा उभा टाके. आला लक्षात? प्रत्येकाच्या मनासारखं होत काय मन नाही धरित आवडी, प्रारब्धे जोडे तिची खरे.
नाही.
सत्ता मिळावी, मान मान्यता मिळावी, सर्व काही मिळावं हे प्रत्येकाला वाटतं. चांगल्या श्रीमंताच्या घरी जन्म मिळावा हे प्रत्येकाला वाटतं, पण ते आपल्या हातात नाही. लक्षात घ्या. किंवा अन्न मान धन हे तो ज्याच्या प्रारब्धामध्ये जे अन्न असेल तेच भेटील, दुसरं भेटणार आहे का?
प्रारब्ध
आलं लक्षात? प्रारब्धेची जोडी मान, प्रारब्धेची वाडे धन, काय शोष कर शिवाया भजमना पंढरी राया. तुमच्या प्रारब्धामध्ये असेल तीच मिळेल तुम्हाला. भजन करा, एक उदाहरण सांगतो. विठाला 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान स्वामीनारायण भगवान.
विठाला
विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला.
एक बाई भुईमुंगाच्या शेंगा फोडत होती. तिचा दोन चार वर्षाचा मुलगा तिच्याजवळ बसला होता. ती फोडत होती शेंगा, तो शेंगदाणा खाऊ लागला मुलगा. खाता खाता शेंगदाणे असे खेळू लागला. खेळता खेळता झालं काय की शेंगदाणा त्याने फेकला, जसा त्याचा तो नाकात गेला. कुठे गेला? आता त्याला झाली होती भाऊ, कसे बोलले ते मनात, त्याला सर्दी झाली होती.
मग सर्दी झाल्यानंतर त्यानं तो असं मधात ओढला. काय आलं तुमच्या लक्षात? शेंगदाणा. काय ओढला? शेंगदाणा. आता त्याला सर्दी आली लागली, मग तो असं चोवू लागला. शेंगदाणा मोठा होता, आता मुलगा लहान दोन चार वर्षाचा, तो असं नाक चोळू लागला. त्याचे म्हणू लागली, बाळा काय झालं रे? तो म्हणू लागला, आई माझ्या नाकात शेंगदाणा गेला, आता मला सर्दी होणार बंद होईल म्हणे तो सर्दी. म्हणजे झालं काय, नाकात शेंगदाणा घुसला म्हणे. शेंगदाणा नाकात घुसल्यामुळे त्याला सर्दी झाल्यामुळे तो अजून फुलला, भिजला तो पाण्यानं. आला लक्षात? कारण नाका तोंडातून का अत्तर बाहेर पडते का? तुमच्या घ्या का आपल्या घ्या का त्याच्या घ्या, फार कठीण आहे ते. तो मोठा झाला, त्याला श्वासोश्वास घेण्याकरता काय होऊ लागला, त्रास होऊ लागला. पूर्वी B M S, M B B S किंवा एम डी असे डॉक्टर नव्हते. पूर्वी घरगुती वैद्य होते. काय करावं बरं, मुलाला श्वासोश्वास घेण्याकरता त्रास होतोय. त्या मुलाची मावशी नागपूरला राहत होती. तिने म्हणू लागलं, ताई काही काळजी करू नको, आमच्याकडे काय आहे, वैद्य आहे, वैद्य आहे म्हणे, तू त्याला घेऊन ये. मग ते बसले रेल्वेने, गेले वैद्याकडे. वैद्याकडे गेल्यानंतर वैद्याला सांगितलं, बघा याच्या नाकात शेंगदाणा घुसलाय आणि याला श्वासोश्वास घेण्याकरता काय होतोय, त्रास होतोय, हा मरून जाईल, लवकर शेंगदाणा काढा पाहिजे. वैद्याने काय केलं भाऊ, त्याला औषध दिलं. कशा करता?
शेंगदाणा बाहेर
हा वास घेण्याकरता. तपकीर कसा आपण तपकिरीतून ओढतो त्याप्रमाणे त्याला तो औषध दिलं, म्हणजे ओढ. त्याने तपकिराचा वास घेतला, ओढला तो, बघा ते औषध ओढलं, त्याच्यामुळे झालं काय, त्याला आली काय आली आठशे शेंगदाणा खाली पडला. तिकडनं कोंबडी पळत पळत आली, शेंगदाणा उचलला आणि पार्सल झाला. आता मी तुम्हाला असं विचारतो, कोणत्या पार्सलना आला शेंगदाणा बरं? त्या कोंबडीच्या दैवात होता तो शेंगदाणा. आला लक्षात? कारण ज्याच्या दैवात जी आहे, प्रारब्धात जी आहे, ते त्याला प्राप्त झाल्याशिवाय अन्नमान धन हे तो प्रारब्धा अधीन. लक्षात घ्या. मग ते किती आपण बदलवण्याचा प्रयत्न केला, मला हे मिळावं ते मिळावं, लोक पैसा मिळवण्याकरता धंदा बदलवतात. तुकाराम महाराज म्हणू लागले, बाबा धंदा जरी बदलला तरी तुझं प्रारब्ध बदलणार नाही. आला लक्षात? प्रारब्धे विण महाराज म्हणतात, तृष्णा वाढवशी, तृष्णा किती जरी आपण वाढवली तरी काही न पालटे तृष्णेविन. आला लक्षात? असं प्रमाण आहे.
तशी देवाविना
नाही करशी देवाविना असं अवघी होईल ते दुसरं आहे.
ना मानसी करू.
हा त्याच्यात बी आहे, तृष्णा वाढविशी बहुवश.
बहु
महाराज म्हणतात प्रारब्धे काही न केल्या पालटे, पण तृष्णेशे वाढवी वायाविन. प्रारब्ध तुम्ही काही केलं, कोणताही धंदा केला तरी तुमच्या प्रारब्धामध्ये जेवढा पैसा आहे किंवा जेवढी मानमान्यता आहे तेच मिळेल, त्याच्या व्यतिरिक्त काही मिळत म्हणतात ना, ते गाडीवर लिहिलं असतं ना, समयसे पहिले
नाही. बाकी सगळे अधिक कुछ नहीं मिलता.
भाग्याचे पुढे सांगा मला येत नाही बुवा, कुछ नाही मिळता असं काहीतरी आहे ते. आला का लक्षात? विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला
धंदा बदलून खुळ्या धंदा बदलून प्रारब्ध बदलणार नाही. तुम्हाला कळण्याकरता एक उदाहरण सांगतो. दोन सख्खे भाऊ, त्यांच्याकडे पन्नास एकर जमीन होती. जमीन ही सोनं पिकणारी होती. सोनं म्हणजे सोनं म्हणजे वेगळा अर्थ धरू नका. शेतकऱ्याचं सोनं म्हणजे काय आहे? धान्यच आहे ना, किंवा पांढरं सोनं आपलं कपाशी. पण हे बावळट सरकार कपाशी बी भाव देत नाही, मक्याला बी देत नाही. आला का लक्षात? मी म्हणतो हे बाकीचे बंद करा ना, कशाला रिकामे काम करताय? शेतकऱ्याला दोन हजार रुपये क्विंटलच्या मागे वाढवून द्या ना. पण बोलसान कोणाला? विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला.
शेतकऱ्याचं सोनं म्हणजे कपाशी, धान्य. त्यांची जमीन पन्नास एकर होती, सोनं पिकत होतं. वडील वारले, दोघं भाऊ विभक्त झाले. मध्ये बांध पडला, एकाच्या हिशावर पंचवीस आली, एकाच्या हिशावर पंचवीस. मोठ्या भाऊने ज्वारी पेरली, लहान्या भाऊने पेरली काही थोडीफार. पंचवीस पंचवीस एकर मध्ये पाच पाच एकर ज्वारी पेरली. पण ज्वारी मोठ्या भाऊच्या शेतामध्ये चांगली वाढली, मोठमोठे कंस पडले. आणि लहान्या भाऊच्या शेतामध्ये लहान लहान कंस पडले. आला लक्षात? ती झाली बिटी बिटी, काही म्हणता बांडी, बांडी म्हणून समजतं तुम्हाला? हा, काही बिटी म्हणतात, काही बाटूक म्हणतात. भाषे भाषेत काय आहे फरक आहे. तो लहाना भाऊ विचार करतो, माझ्या मोठ्या भाऊच्या शेतामध्ये चांगली पिकते ते जमीन, बरं त्याच्यासारखी मश मशागत करतो, पण मला काही होत नाही. आपल्याला ही शेती परवडत नाही म्हणतो लहाना भाऊ म्हणतो, ही शेती आपण नफ्यानं देऊन देऊ किंवा ठोक्यानं देऊ. मग दुसरा धंदा करू म्हणतो. विचार करू लागला, इकडे तिकडे फिरू लागला तर एक मनुष्य मासे विकत विकताना त्याला दिसला. त्याला विचारलं, का रे बाबा काय करतो, हे काय बाबा तुला दिसत नाही का म्हणे? लोक काम करतानाही विचारतात काय करताय.
आता दिसतोय माणूस मृदंग वाजवतो म्हणे, काय करतो म्हणे माणूस? आज दिसून राहिला ना, काय करता? मग काय करतो म्हणे? अरे तुला दिसत नाही काय, मासे विकतोय ना. बरं म्हणे, मग काय रोज पडतो तुला? काही नाही म्हणे, मला पाचशे रुपये रोज पडतो. हे जाळं घ्यायचं, तलावात टाकायचं आणि त्या जाळ्यामध्ये जवळजवळ दहा मासे येतात. एक मासा पन्नास रुपयाला विकतो. मग किती रोज झाला? सुभाष तू सांग किती झाला रोज?
पाचशे
हा पाचशे. त्याला असं वाटलं ह्या शेतकऱ्याला बिगर भांडवली धंदा आहे, पाचशे रुपये मिळतात, फक्त काय घ्यायचं विकत, जाळं घ्यायचं आहे. मग त्याने काय केलं, शेत लावून दिलं, नफ्याने दुसऱ्याला देऊन दिलं, जाळं घेतलं आणि तो पहिला मासे पकडणारा होता त्याच्याबरोबर मासे पकडण्याकरता गेला. मासे पकडणाऱ्याने जाळं टाकलं, त्याच्या माश्या बघा जाळ्यामध्ये मोठमोठे मासे आले. आणि हा जो मासे मारणारा बघा पकडणारा दुसरा झाला होता शेतकरी, तो गेला, त्याने जाळं टाकलं, पण त्याच्या जाळ्यामध्ये बारीक बुरीक आले. तो म्हणू लागला काय करू बरं, खेती करने को गया तो लांघा लुंगा, मच्छी पकडने को गया तो झिंगा झांगा, करना भी तो कोणचा धंदा करना. विचार करू लागला काय करावं बरं. आपल्या भुसावळ शहरामध्ये तुकाराम नगरमध्ये स्वामीनारायण मंदिराजवळ हा सप्ताह पाटील परिवाराने बसवला. तसंच त्याच्या गावामध्ये सप्ताह बसला होता. काय बसला होता? श्रीमद भागवत कथा. तो आला सप बसला मागे कीर्तना करता. मग पाहू लागला टाळकऱ्याकडे, वा वा टाळकऱ्याची मजा आहे म्हणे, खिचडी खाता का, वांग्याची भाजी, कढी, अजून पुरणपोळी, जे लागीन ते, शेवायची भाजी जे लागीन ते, नुसतं खायावर जाऊ नका. अजून दक्षिणा, अजून दिवाळीचा काय भेटतो, जिकडे गिकडे तिकडे फराळ घ्या, दक्षिणा मिळते, लोक पाया पडतात, वा वा रुमाल टोपी भेटते.
फराळ पैसे
का पाटील वा एकशे एक रुपये पाया गेले तर लगेच चहा लगेच दूध, एकशे एक रुपये. हा काय मजा आहे म्हणे वा, साधू लोकांची तयार पडायचे काम आहे म्हणे. कोण म्हणतो? झोपले का तुम्ही? तो ऐकण्याकरता आला मागे, तो तुम्ही नाही बरं, हा ऐकण्याकरता आला, तो म्हणू लागला वा वा मजा आहे म्हणे. कीर्तन समाप्त झालं, त्याला कीर्तन आवडलं महाराजांचं. तो आला महाराजांजवळ, जय हरी महाराज, जय हरी का कोण्या गावचे? लांबचा आहे म्हणे मी. मग किती दक्षिणा घेता म्हणे? एका कीर्तनाचे पाच हजार रुपये घेतो म्हणे. किती? आता आमच्या गावाजवळ पिंपळगावला कीर्तन होतं, शिवलीला ताईने एक्कावन्न हजार घेतले. किती?
एकावन्न
झोपले का? ऐकू येते ना? दोन घंटेचे सात ते नऊ पिंपळगाव खुर्द एक्कावन्न हजार.
एकावन्न
विठाला विठाला विठाला
झाला विठाला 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 विठाला.
त्याला असं वाटलं, महाराज म्हणतात पाच हजार रुपये मजा आहे म्हणे. आपल्या झेंडूजी महाराज परंपरेच्या लोकांना दीड हजार रुपये लोकांची देण्याची जीवार येते, दीड दोन हजार रुपये.
जोर
आणि हे मोठे मोठे भागवतकार घेत एका कीर्तनाचे सप्त्याचे पैसे घेऊन जातात. आला लक्षात? वार अभंग कुठे राहतो कुठे सांगतात त्याचाही पत्ता पत्ता लागत नाही. आला लक्षात? पण दुनिया झुकती है लेकिन म्हणतात ना बोलक्याचे कसे बोलले तुम्ही माझ्या मनातलं, हा मी बोलक्याचे वंशी गो विकत नाही. विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला.
फक्त म्हणता आम्ही झेंडूजी महाराज परंपरेची आहे. मग दुसऱ्याला येऊन त्याला भरपूर देताना आपल्या माणसाला आपल्या पुराला देताना का तुम्ही? हा, मी असं म्हणत नाही. तो म्हणू लागला वा वा बुवा लोकांची काय आहे मजा आहे.
मजा आहे.
पाच हजार रुपये का कीर्तनाचे? म्हटलं चांगली गोष्ट आहे. त्याला असं वाटलं आपण कीर्तनकार व्हावं, साधू व्हावं. काय व्हावं? साधू व्हावं. तो महाराज निघून गेले कीर्तन करून. त्याने काय केलं बुवा, भगवे कपडे घातले, दाढी वगैरे वगैरे मुशा वगैरे कोल्हापुरी मिशा ठेवल्या. आला लक्षात? माळ घेतली, जपमाळ, जंगलात गेला आणि रामकृष्ण हरीचा जप करत बसला. आला लक्षात? हे चिदान देगा देवा, तो तुझा विसरण म्हणत होता.
तुझा विसरून
मोठं गाठोड मिळावा, राम राम जपना परम माल अपना. आला लक्षात? त्याच्या मनामध्ये दुसरा उद्देश होता, परमार्थ होता का नाही. गंमत अशी झाली, पंचक्रोशीमध्ये एका गावामध्ये रात्री चोरी झाली. चोर सोनं घेऊन पळून गेले, ऐवज घेऊन पळून गेले. त्या गावातले लोक इकडे तिकडे धावू लागले, शोधू लागले चोराला. पडता पडता जंगलात आले. जंगलात आल्यानंतर हा त्या निंबाच्या झाडाखाली रामकृष्ण हरीचा जप करत होता. त्या लोकांनी विचारलं, काय कुठला? काय नाही म्हणे, याच गावाचा इकडचा पंचक्रोशीतला. म्हणे केव्हापासून साधू झाला? म्हणे आता झालो दहा पंधरा दिवस झाले. हा, ते पोरं म्हणू लागले, अरे हा दिनका साधून रात का चोरा, हा यांना चोरला म्हणे सगळं ऐवज सोनं. असा मारला बुवा, असा मारला, तोंडातून रक्त पडीन दौडलो. पोरं म्हणू लागले सोडून द्या रे, मरी जाईन हा. सोडून दिला बुवा. सोडला नाही, उलटा टांगला निमाच्या झाडाला दोरानं. सगळे पळून गेले, निघून गेले. एक माणूस रस्त्यानं चालला होता, त्याला कसं तरी याने बोलवलं, सोडलं, खाली बसला, विचार करू लागला. खेती करने को गया तो लांघा लुंगा. काय म्हणतो? खेती करने को गया तो लांघा लुंगा, मच्छी पकड़ने को गया तो झिंगा झांगा, साधू बन गया तो ऊपर टांगा, टांगा तो टांगा जोर से मारा. आपली हिंदी कशी आहे?
आमच्या वरणगावची अर्धी हिंदी नांदी आमचे गुरुवर्य परमपूज्य भरतजी महाराज सांगतात, मैं तो बैल घेने के लिए तैयार है, लेकिन तो जास्त किंमत सांगता है. विठाला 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेवा पंढरीनाथ भगवान.
विठाला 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 हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम की जय.
विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
धंदा जरी तुम्ही बदलवला, काही जरी बदलवलं तरी तुमच्या जे दैवात आहे तेच तुम्हाला मिळणार आहे, लक्षात घ्या. मग लोक म्हणू लागले महाराज ते दैवात आहे तेच मिळणार आहे तुम्ही म्हणतात, मग आम्ही काय करावं बरं? तुम्ही एकच करा, आम्ही विष्णुदासी देव द्यावा चित्ते, होणार ते होते प्रारब्धेची. मग काय करा, जे प्रारब्धात असलंय ते होणार आहे, पण तुम्ही घाबरू नका. आलिया भोगाशी, जो भोग तुम्हाला प्राप्त झाला त्याला न डबताना सामोरं जा. आला लक्षात? आलिया भोगाशी असावे सादर. मग काय करा, देवावरी भार घालोनिया, देवावरी भार
घालोनिया देवावरे भार, घालोनिया देवावरे भार, आलिया भोगाचे असावे सादर,
आलिया भोगाशी असावे सादर,
रे आलिया भोगाचे असावे सादर,
आलिया भोगाचे
असावे सादर.
आ देवावरे घालोनिया देवावरे भार,
देवावरी भार, देवावरी भार घालोनी, देवावरी भार घालोनी.
घालोनिया देवावरे भार.